ज्या पाकिस्तानातल्या सामान्य जनतेकडं जहर खायला पण पैसे नाही आहेत, त्या पाकिस्तानात दाऊद इब्राहिमसारखा जगातला मोस्ट वॉन्टेड दहशतवादी जहर दिल्यानं मरतो. जो दाऊद पाकिस्तानात नाहीच आहे असं पाकिस्तानांकडून कानी कपाळी ओरडून सांगितलं जातं, त्या पाकिस्तानचा काळजीवाहू पंतप्रधान अनवर उल हक हा ट्विट करून सांगतो, आमचा बॉस गेला, अल्ला त्याला जन्नत नसीब करो. दाऊदच्या मरणाची खबर व्यवस्थित पसरवली गेल्यानंतर लागलीच पाकिस्तानातलं इंटरनेट बंद केलं जातं, याला काय म्हणायचं? अशा परिस्थितीत भारतातले जानेमाने यूट्यूबर जोरदारपणे दाऊद मेला याची बातमी चालवतात. त्या अनवर उल हकच्या ट्विटचा हवाला देतात, त्या aarzoo kazmi नावाच्या एका यूट्यूबरचा हवाला देतात जिनं ही बातमी पहिल्यांदा ब्रेक केली. त्या अनवर उल हकचं ट्विट कोण पसरवतंय तर डॉक्टर rizwan ahmed. तुमच्यापैकी जे हिंदीतल्या राष्ट्रीय विचारांच्या यूट्यूबरचे व्हिडिओ बघतात, विशेषतः आपले ते संजय दीक्षित यांचं जयपूर डायलॉग्स, OCN नेटवर्कवाले ओंकार चौधरी, अंजू पंकज वगैरे वगैरे, त्यांना हा rizwan ahmed चांगलाच माहीत असेल. तो सातत्यानं मुसलमानांच्या विरोधात बोलतो. इस्लाममधल्या जाहील कॅटेगरीतल्या सगळ्यांना अगदी टोकाचं धू धू धुतो. पण मित्रो, हा मला माणूस कधीच आतून पटलेला नाही. माझेही अनेक मुसलमान मित्र आहेत, पण त्यातले फार मोजके लोक हे अंतर्बाह्य जाणून घेता येतात, बाकी सगळा गोलमाल असतो. म्हणजे बोलतात ना, बाकी सगळा आनंद आहे, त्यातलाच हा rizwan ahmedसुद्धा बोलतो कट्टर हिंदूंना लाजवेल असं, पण त्यात खोटारडेपणाचा वास येतो मला. लाखो लोकांना तो आवडतो कारण तो एक मुसलमान असून मुसलमानांच्या विरोधात बोलतो. हिंदुत्व हे कसं श्रेष्ठ आहे हे सांगतो, योगींना मानतो, मोदींना मानतो, पण कुठेतरी गडबड आहे, कुठेतरी गडबड आहे. आता या शहाण्या माणसाचे लाखो फॉलोअर्स आहेत, त्यानं ज्या पद्धतीनं पाकिस्तानच्या काळजीवाहू पंतप्रधानांचं ट्विट पोस्ट केलं आहे आणि त्याला हे घ्या ऑफिशियल कन्फर्मेशन दाऊद गेला वगैरे हे संबोधले, त्यामुळे सगळा सावळा गोंधळ वाढलेला आहे. काल सकाळपासून मी माझ्या एका सरकारी कामात अडकलो होतो, त्यामुळे ही जी काही सगळी मजा चालू होती ती वन सायडेड आजमावत होतो. आज मोकळा झालो आहे तेव्हा या जगप्रसिद्ध घटनेवर सविस्तर बोलणार आहे, तेव्हा तुम्ही कुठेही जाऊ नका. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि पाहत राहा aakar digi9. मित्रो नमस्कार. काल अफवांचा बाजार गरमागरम होता, अगदी गरम. भारताचा एक नंबरचा शत्रू dawood ibrahim हा पाकिस्तानातल्या कराचीत विषबाधेनं अत्यवस्थ आहे आणि कराचीतल्या कॅन्टोन्मेंट एरियातल्या, म्हणजे कॅन्टोन्मेंट एरिया जो आहे कराचीतला, तो थोडासा सुरक्षित एरिया आहे असं समजलं जातं. त्या एरियातल्या एका मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल आहे.
तो जिवंत आहे की मेला याच्याबद्दल अद्याप कुणीही अधिकृत खुलासा केलेला नाही आहे, पण तो मेलाच आहे हे सांगणारे अनेक यूट्यूबर्स पाकिस्तानात आणि भारतात असल्यानं त्यांच्या लेखी दाऊद मेलाय आणि आमच्याकडे स्वतःला सच्चे देशभक्त म्हणवणाऱ्या हजारो लोकांनी काल लाडू पेढे वाटून मोकळे झाले, ढोल ताशे वाजून मोकळे झाले, मनोमन देवाचे आभार मानले. पत्रकारांनीही बिचकत बिचकत मान्य केलं की बरं झालं मेला एकदाचा. या सगळ्या खबरीमागं एक मोठं षडयंत्र लपलेलं असावं किंवा लपवलेलं असावं असा अंदाजही काहींनी व्यक्त केला. या अफवेच्या आडून पाकिस्तान काहीतरी कांड घडवून आणणार असा एक विचार सर्वत्र पसरवला गेला होता. त्यात म्हटलं तर तथ्य आहे, म्हटलं तर नाही. तथ्य यासाठी की पाकिस्तानची सध्याची आंतरिक अवस्था जगजाहीर आहे, की निर्णायक स्थितीवर येऊन ठेपलेलं आहे पाकिस्तान. त्यांना आता काहीतरी करो वा मरो असा एक निर्णय घ्यायचा आहे. तिथं माणसं जगण्याचा संघर्ष करतायत, प्रचंड गरिबी पसरलेली आहे, <clears throat> खायला अन्न नाही आहे, <clears throat> देशाच्या डोक्यावर परराष्ट्रांची भरमसाठ कर्ज आहेत. त्यात सगळ्यात दोन मोठे देणेकरी म्हणजे अमेरिका आणि चायना. त्यात अमेरिकेशी पाकिस्तानचे संबंध तितकेसे आता चांगले उरलेले नाहीत, तर चायनाला उरावर घेतल्यानंतर त्यांनी जमेल तसं पाकिस्तानला ओरबाडून घेतलेलं आहे. गिलगिट बाल्टिस्तानमधले चायनीज प्रकल्प हे त्याचंच एक द्योतक आहे, CPEC वगैरे. त्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानचे chief of army staff lieutenant general Asim Munir काल अमेरिकेच्या दौऱ्यावर होते. जर दाऊदची खबर खरी असती तर त्याला पाकिस्ताननं अधिकृत दुजोरा दिला असता, जर तरचं गोष्ट आहे. तर FBI United नेशन्सपासून अमेरिका, भारत अशा मोठमोठ्या राष्ट्रांच्या ब्लॅकलिस्टमध्ये जो नंबर 1चा दहशतवादी आहे त्या दाऊदचं पाकिस्तानात असणं कन्फर्म झालं असतं आणि त्यामुळे आसिम मुनीरला तिकडे अमेरिकेनं नागडं करून उलटं लटकवलं असतं, धुरी बिरी काय द्यायची ते दिली असती खाली. आता बोल साल्या, इतका वर्ष नाही म्हणत होतास ना, आज भीक मागायला आलायस आणि वर सांगतो की दाऊद साहेब पाकिस्तानातल्या कराची टपकले. तिकडं पाकिस्तानचा acting prime minister Anwar ul Haq दाऊदच्या मौतीबद्दल ट्विट करेल का? तो आमच्याकडे नाहीच आहे. हे एकच पालुपद पाकिस्तान आजवर आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरून वाजवत आलेलं आहे. असं असताना अचानक दाऊद आमच्याकडेच होता हे पाकिस्तान मान्यच करणार नाही. ही अफवा उडवण्यामागचे कारण हे सुद्धा होतं की पाकिस्तानात अचानक इंटरनेट बंद का झालं? तर काल नेमका पाकिस्तानात माजी पंतप्रधान इम्रान खानच्या पक्षाचा PTIचा म्हणजे पाकिस्तान तेहरीके इन्साफ या पक्षाचा ऑनलाईन मेळावा होता. उडतं उडतं कानावर आलंय, मातोश्रीवरून आपल्या नंबर 1नी इम्रानला एक टीप दिली आहे की जास्त बाहेर पडू नकोस, पक्ष चालवायचा असेल तर ऑनलाईनही चालवता येतो जसा मी चालवला, फक्त फेसबुक लाईव्ह आणि यूट्यूब लाईव्ह करत जा असं त्याला सल्ला दिलेला आहे. त्यानंतर इम्रान निघाला हा सगळा ऑनलाईन मेळावा घ्यायला. आता हा मेळावा बंद पाडायचा तर इंटरनेट बंद करायलाच हवं, म्हणून इंटरनेट बंद होतं. पण सरकारची नाचक्की व्हायला नको म्हणून त्यांनी दाऊदच्या मरणाची बातमी चालवली. तर या बातमीचा उगम कुठून झालाय तर aarzoo kazmi या यूट्यूबरने ही बातमी पहिल्यांदा ब्रेक केली. त्या व्हिडिओत ती स्पष्ट बोलते की मला भारतातल्या काही सूत्रांकडून कळलंय असं काहीतरी झालंय म्हणून. म्हणजे तिला भारतातून कळलं आणि मग तिनं ते जाहीर केलं. मग भारतातल्या तिच्या लाखो सबस्क्रायबर्सनी त्याची बोंबाबोंब केली. परत त्याच बातमीचं खंडन करायची वेळ तिच्यावरच आली. म्हणजे बघा, एक वर्तुळ पूर्ण झालं. तसा आपल्याकडचा डॉक्टर rizwan ahmed, तशी ही पाकिस्तानातली aarzoo kazmi. अलीकडे ही माणसात आलेली आहे. modi, भारत आणि भारतातली प्रगती यावर सकारात्मक बोलू लागली. आधी जळायची, आधी शिव्या घालायची, आता हे सकारात्मक का आणि कशासाठी हे सुद्धा समजून घ्या मित्र. आधी पाकिस्तानात भारतद्वेष हे चलनी नाणं होतं. मीडिया, सोशल मीडिया, सिनेमा, शेरोशायरीचे जलसे, मुशायरे यातून भारतद्वेष हाच प्रामुख्यानं मुद्दा मांडला जायचा आणि पाकिस्तानची पब्लिक त्याला उचलून घ्यायची. पण अलीकडे झालंय असं, मोबाईलवर डेटा पॅक रिचार्ज मारायलाही पाकिस्तानच्या सामान्य जनतेकडे पैसा नाही आहे, तेव्हा त्यांच्याकडून सोशल मीडियाचा वापर खुंटलेला आहे. मग तिकडच्या यूट्यूबर्सचं टार्गेट ऑडियन्स हे आता भारतीय जनता बनलेली, भारतातली जनता. आज भारतीय जेवढी इंडियन यूट्यूबर्सची चॅनल्स पाहत नसेल ना तेवढी, किंबहुना त्यापेक्षा जास्त पाकिस्तानी यूट्यूबर्सची चॅनल्स बघतात. काहीतरी मजा आहे त्याच्यामध्ये. आज पाकिस्तानात एक ट्रेंड आला आहे, modi के तारीफ के पुल बांधो और लाखो कमाओ. या aarzoo kazmiचे सुरुवातीचे व्हिडिओ हे भारत विरोधीच होते, पण अचानक ट्रेंड बदलला आणि ही बया देखील बदलली. आज अनेक पाकिस्तानी यूट्यूबर्स भारतीय नागरिक असल्यासारखे स्वतःला दाखवतात स्क्रीनवर. त्यांना माहिती आहे की कोणता कंटेंट दिला की इंडियन्स खुश होतात. ते पाकिस्तानातलं दारिद्र्य दाखवतात, तिथल्या सरकारला शिव्या घालतात, भारताच्या प्रगतीचं गुणगान करतात, तुलना करतात भारत पाकिस्तान. हा त्यांचा USP आहे. पाकिस्तानातलं सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण आपला मूळ मुद्दा हा dawood ibrahim आहे, तेव्हा आज त्यावरच बोलूया. दाऊद हा पाकिस्तानातच आहे हे जसं तुम्हा आम्हाला सामान्य माणसांना माहीत आहे, तसंच ते भारतीय गुप्तचर यंत्रणेला, पंतप्रधानांना, ajt dobhalांना, अमितभाईंना साऱ्यांनाच माहिती आहे. तसंच ते अमेरिकेलाही माहिती आहे. याच अमेरिकेनं त्यांचा गुन्हेगार, अमेरिकेचा गुन्हेगार bin Laden, Osama bin Laden पाकिस्तानात कुठे आहे हे शोधून काढून सर्जिकल स्ट्राईक करून त्याला उचलला, मारला आणि समुद्रात अज्ञात स्थळी जाऊन पुरला देखील. तेव्हा जगातल्या एकाही देशानं अमेरिकेच्या या आगाऊ कृतीवर आपलं तोंड उचकटलं नव्हतं. भारताप्रमाणे अमेरिकेच्याही हिटलिस्टवरचा दाऊद, टायगर मेमन, छोटा शकील, फहीम मचमच हे सगळेच असेच उचलले जाऊन ठोकले जाणे आवश्यक होतं, पण त्यांच्याकडे अमेरिकेने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. दाऊद आजवर जिवंत कसा, तर त्याला फक्त पाकिस्तानच वाचवत नाही तर अमेरिकाही त्याच्यामागे ठामपणे उभी आहे. सातत्यानं नकार देणाऱ्या पाकिस्तानला भारतानं दाऊदच्या GPS लोकेशनसह तो पाकिस्तानातच असल्याचे अनेक पुरावे दिलेले आहेत. दाऊदचा फोन टॅप केला भारतानं. तर पप्पूच्या भाषेत सांगायचं, मोबाईल में पेगासस लगाया है.
तो पाकिस्तानातच आहे सिद्ध करणाऱ्या असंख्य ऑडिओ क्लिप्स आहेत. एक मी तुम्हाला ऐकवतो ज्यात स्पष्ट होतंय की दाऊद पाकिस्तानातच आहे.
हेलो,
हेलो, अस्सलाम वालेकुम भाईजान.
वालेकुम अस्सलाम. वालेकुम अस्सलाम भाई, क्या हाल है?
अल्लाह का शुक्र है, आप कैसे हैं? ठीक ठाक हैं?
सब माशाअल्लाह, सब अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है.
बस अल्लाह की मेहरबानी से हर नमाज में, हर दुआ में आपको दुआ देता हूँ और आपका सलाम बार बार पेश करता हूँ आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के रोज़े पे.
आमीन आमीन, जज़ाकल्लाह, अल्लाह ताला अजर दे, अल्लाह ताला अजर दे.
आमीन, अल्लाह आमीन आमीन. और भाईजान आप ठीक हैं?
अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है माशाअल्लाह.
बस कल मैं जुम्मे की नमाज पढ़ के यहाँ से निकलूंगा मक्के, उम्रा करूंगा, फिर हफ्ते इतवार को पाकिस्तान आ रहा हूँ.
जी जी,
कोई हुक्म मेरे लायक हो तो बताएं भाई,
इंशाअल्लाह.
कोई चीज यहाँ से भाईजान?
बस बस दुआ में यार, दुआ करे वहां से जमजम लाए
हाँ इंशाअल्लाह ताला ज़मज़म तो मेरे साथ होगा इंशाअल्लाह. और अल्लाह ने चाहा तो उम्मीद देखो, वादा किया था वो बंदे ने गुस्ल के पानी का, अगर उसने दिया तो वो भी लेता हूँ मैं भाईजान इंशाअल्लाह ताला भाईजान.
इंशाअल्लाह. ठीक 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 ठीक. अच्छा फारूक, ये वो आप जद्दा जाओगे? जद्दा?
हाँ, जिद्दा से प्लेन में बैठूंगा ना भाईजान.
हाँ हाँ, तो उधर वो आपको पता है वो जूते की दुकान जहाँ से हम लोग जूते लेते थे?
हाँ, वहाँ गया था मैं, वहाँ दुकान बंद हो गई है उस तरफ, लेकिन आप बताएं कौन सी क्या लेना है भाईजान?
नहीं नहीं नहीं, छोड़ो,
वो दुकान बंद हो गई है, आप बोलते हैं तो दूसरी जगह से मैं ले आता हूँ लुइस विटोन के, और ठीक है ना भाईजान?
ठीक ठीक है. तो मेरी साइज है 42 नंबर, 9 नंबर समझ लेना ना.
हाँ बिल्कुल, मैं ले आऊंगा इंशाअल्लाह ताला भाईजान, मैं ले आऊंगा इंशाअल्लाह.
42 and half, 42 and half तो 43.
बिल्कुल ठीक है भाईजान, बिल्कुल भाईजान इंशाअल्लाह ताला भाईजान. और कोई चीज़ भाईजान चाहिए, और कोई चीज़ याद आती है तो बताएं भाईजान.
ठीक ठीक, बस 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 बस, कुछ और कुछ भी नहीं, कुछ भी नहीं, कुछ भी नहीं.
ऐकलं? दाऊदला जेद्दावरून लुई विटनसारख्या महागड्या ब्रँडचे शूज मागवायचे आणि मक्केला गेलेला तो कोण आरिफ की कोण आहे त्याच्यासाठी जमजम का पाणी घेऊन कुठे येणार आहे तर पाकिस्तानात, कराचीला. मित्रो, एवढे सगळे पुरावे असतानाही modi, शाह, डोभाल हे असेच गप्प बसून राहतील का? पण त्यांच्या प्रयत्नांना सतत अपयश आलेलं आहे. आजकाल जे अज्ञातांच्या नावाचं जे पेव फुटलेलं आहे ना, त्यात एकच शक्यता जास्त आहे. कॅनडातली खलिस्तानी चळवळ संपवण्याचा मोदींचा प्रयत्न स्पष्ट आहे, पण पाकिस्तानात जे मारले गेले त्यामागे रॉ नाही, अज्ञात बिज्ञात अजिबातच नाही. पाकिस्तानात जे मारले गेले त्यातही ISI आणि दाऊदच्या टोळीचा हात आहे. दाऊद मरणं हे पाकिस्तानला परवडण्यासारखं नाही का तेही सांगतो. दाऊदला पाकिस्तानात संपवणं हे भारताचं ध्येय नाही. भारताला दाऊद हवा आहे तो जिवंत. त्यासाठी अटलजींच्या म्हणजे जेव्हा ते पंतप्रधान होते तेव्हा त्या काळात जोरदार मोर्चेबांधणी झाली होती, पण त्या प्लॅनिंगला मुंबई पोलिसांनी नाट लावला. काही झारीतले शुक्राचार्य त्यांच्या आड आले होते.
शरद पवारांची दाऊदवर किती माया आहे हे मी वेगळं सांगायला नकोच आहे, पण पवारांपेक्षा स्ट्रॉंग आहे ISI. त्यांना देश चालवायचा आहे, पाकिस्तान चालवायचं आहे आजच्या घडीला, आणि त्यासाठी पैसा पुरवतोय त्या माणसाचं नाव आहे दाऊद इब्राहिम कासकर. ड्रग्सचा व्यवसाय, शस्त्रांचा व्यापार, गुटखा उद्योग, सुपारीबाजी, अपहरण, खंडण्या आणि बॉलिवूडमध्ये गुंतवलेला पैसा याच्या जोरावर दाऊद आज पाकिस्तानचा राष्ट्राध्यक्षही बनू शकतो जर त्यानं मनात आणलं तर. पण हे असं सार्वजनिक उघड होणं हे ना त्याला परवडणार आहे ना ISI. त्यामुळे दाऊद हा एक सेफेस्ट झोनमध्ये सेफ आहे. त्याला आता वयाच्या 67व्या वर्षी अनेक आजारांनी ग्रासलेलं आहे. त्याच्यावरच्या उपचारार्थ तो सतत हॉस्पिटलाइज होत असतो. मागे एक मोठं आणि गंभीर ऑपरेशन करण्यासाठी त्याला ISIनं लंडनलाही नेलं होतं. तेव्हाही अमेरिकेला कुणकुण लागली होती आणि त्यांनी फिल्डिंग पण लावली होती. अमेरिकेने नाही लावली, रॉने लावली होती. पण ISIने कुठल्याही परिस्थितीत न झुकता दाऊदला परत सुरक्षित पाकिस्तानात आणला होता. पुन्हा थोडं राजकारणाकडे वळतो. लेफ्टनंट जनरल asim munir काल परवा USमध्ये होते आणि त्यांनी अमेरिकन अधिकाऱ्यांसोबत ज्या चर्चा केल्या त्यात POK हा मुद्दा महत्त्वाचा होता. बातमी आतली आहे. ज्या दिवशी अमित शहांनी संसदेत पाकव्याप्त काश्मीरसाठी 24 जागा सोडल्या होत्या ना, तेव्हाच काहीतरी मोठं शिस्त हे कन्फर्म झालं होतं. भारतानं जसं ईस्ट पाकिस्तान स्वतंत्र केलं आणि बांगलादेश बनवून दिलं, त्यासाठी तर 17 दिवसांचं युद्ध चाललं होतं. पण POKसाठी 3 दिवस पुरेसे आहेत, 3 काय 2 दिवस पुरेसे आहेत. आणि POK स्वतंत्र करायचा नाही आहे तर तो आपलाच आहे, त्याला परत आपल्या सीमांच्या आतमध्ये दाखल करून घ्यायचं. या ॲक्शनला अमेरिका आणि चायनाचा विरोध होऊ शकतो. अमेरिकेनं भारताबरोबर सेटिंग करून आपण तो विरोध करणार नाही, पण तुम्ही चायनाला रोखण्यात आमची मदत करा असा प्रस्ताव परराष्ट्र मंत्र्यांकडे धाडलेला आहे. तेव्हा नजीकच्या काळात पाकव्याप्त काश्मीरसाठी आक्रमण हे बहुधा राम मंदिराच्या उद्घाटनानंतर होईल आणि राम मंदिराची भगवी लाट सोबत पाकव्याप्त काश्मीर पुन्हा भारतात, या दोन मुद्द्यांवर मोदींचा विजयरथ पुन्हा दौडणार हा प्लान सामंजस्यानं शिजवला जातो. त्यात पाकिस्तानात अचानक इम्रान खानच्या तेहरीके इन्साफ पार्टीला वाढती लोकप्रियता मिळायला लागलेली आहे. ते ISIला नको आहे म्हणून त्यांच्या ऑनलाईन जलशाला हाणून पाडण्यासाठी काल पाकिस्तानात इंटरनेट बंद केलं होतं. त्याला पूरक कारण हवं म्हणून दाऊदच्या हत्येची बातमी पसरवली गेली. दाऊद जिवंत आहे असा माझा दावा नाही, पण तो मागेच कधी हार्ट अटॅकनं, गँग्रीननं, शुगर वाढल्यानं मेला असला तरी त्याला त्याचा गवगवा कोणीच करणार नाही आहे. कुठेतरी पुरून मोकळे देखील झाले असेल चालेल, पण उघड कोण कशाला करेल किंवा कोण बोलेल कशाला. कालही त्याच्यावर विषप्रयोग वगैरे या बातम्या तद्दन झूट वाटतात, कारण दाऊद जो आहे ना तो भारताला जिवंत हवा आहे. मेलेला दाऊद आपल्या काय कामाचा नाही, बरं का. त्याला शिक्षा देण्याचा अधिकार मुंबईकरांचा आहे, भारतीय जनतेचा आहे, भारतीय न्यायव्यवस्थेचा आहे, अज्ञातांचा नाही.
एवढं ध्यानात ठेवा. दाऊदच्या बातमीनं भारत पाकिस्तान दरम्यानची बरीचशी रहस्य आज आपण उलगडली, जी खरं तर एवढ्यात बोलायची नव्हती मला, पण चलताय. जे लॉजिकल घडलंय ते मांडायचं हे आपलं काम आहे. नेहमीपेक्षा थोडा मोठा झाला आहे व्हिडिओ, पण तो तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे आभार. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.